विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता आज नरहरी महाराज यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्या थोड्या चरित्रावर चिंतन करण्याचा प्रयत्न करू. कारण संतांच्या चरित्राचं चिंतन केलं का आपल्या शरीरातले पाप जातात. तुका म्हणे पापे आणि जाती संतांचे अजपे, असे हे अद्वैताचा साक्षात्कार झालेले संत श्रेष्ठ नरहरी महाराज यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने आपण चिंतन करत आहोत. तर नरहरी महाराज कोण होते? ते शिवभक्त होते. त्यांच्या आई वडील, त्यांच्या वडिलाचं नाव अच्युत बाबा आणि आईचं नाव सावित्री. हे शैवपंथी होते, म्हणजे शिवाचे परम भक्त होते. आणि नाथ परंपरा हा वारसा त्यांच्या वडिलांकडे म्हणजे अच्युत बाबांकडे असल्यामुळे शिवकृपेने आणि गैनाथाच्या आशीर्वादाने या अच्युत बाबा आणि सावित्रीबाई यांच्या पोटी नरहरी महाराजांचा जन्म देवगिरी किल्ल्यावर श्रावण शुक्ल पक्ष तृतीया आणि बुधवार या दिवशी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या बारशाला चौदाशे वर्षे ज्याची तपश्चर्या, ज्याला चौदाशे वर्षाचं आयुष्य होतं, असे महान योगी चांगदेव महाराज, ज्याने चौदा वेळा मृत्यूला परत पाठवलं होतं, ज्याची काळावर सत्ता होती, असे महान योगी त्या देवगिरी किल्ल्यावर आले आणि त्यांनी अच्युत बाबाला आणि सावित्रीबाईंना सांगितलं का तुमच्या बाळाचं नामकरण मी करणार आहे. आणि त्यांनी त्यांचं नाव नरहरी नाव ठेवलं. पुढं चालून हे अच्युत बाबा आणि यांची फॅमिली ही पंढरपूरला आली. हे एवढे कट्टर शैवपंथी होते का त्यांना दुसरं दैवतच मान्य नव्हतं. ते कुठल्याही देवाची पूजा करत नव्हते आणि कुठल्याही देवाला मानत नव्हते. पंढरपूर सारख्या क्षेत्रात राहत असताना त्यांनी कधी विठ्ठल मंदिरामध्ये गेले नाही किंवा पांडुरंगाचं दर्शन घेतलं नाही किंवा कधी पांडुरंगाची भक्ती केली नाही. लोकांना विशेष वाटत होतं, पण ते आई वडील अच्युत बाबा आणि सावित्रीबाई एवढे परम भक्त होते शिवाचे. त्या सावित्रीबाईचा आणि अच्युत बाबाचा इतका नेम असायचा, पहाटे चार वाजेपासून शिवलिंगावर अभिषेक करणं, एक हजार बिल्वपत्र वाहणं आणि सतत त्यांचं स्तोत्र पठण चालू असायचं. त्या कुळात जन्माला आलेले नरहरी महाराज ते जन्मताच शिवभक्त होते. एवढे ते ध्यानस्थ असायचे, सतत शिवमंत्राचा जप करणं, ध्यानस्थ राहणं. लहानाचे मोठे झाले, मुलगा मोठा झालाय, काही कामधंदा करत नाही, चोवीस तास म्हणजे शिवाराधनेमध्येच गुंतलेला असतो. म्हणून आईवडिलांनी विचार केला, आता आपण थकत चाललेलो आहे म्हणे, आपला मुलगा कुठल्या जबाबदाऱ्या घ्यायला तयार नाही, संसारात पडायला तयार नाही, आता त्याचं लग्न केलं पाहिजे. आता ही परंपरा देवाधिकापासून आलेली आहे. मुलगा काही काम करत नाही, तो थोडा बिघडलेला वाटला का त्याच्या गळ्यात काहीतरी गुंतवून द्यायचं, मग झालं चांगलं तर झालं, नाही तर मुलाबरोबर तिची वाट लागती. पण हे पहिल्यापासून आलेले आहे. आणि मग त्यांनी प्रस्ताव मांडला नरहरी महाराजाकडे का बाबा आता तू लग्न कर, घरातल्या काही जबाबदाऱ्या तुझ्यावर घे. ते म्हणे नाही, मी लग्न करणार नाही. आईने विचारलं त्याच्या मागचं काही कारण असेल ना. मग आई बोलली बाबा कारण तर विशेष काही नाही आहे. तर तो म्हटला नाही म्हणे, मग काहीतरी कारण असलं पाहिजे, तू का लग्न करत नाही. तेव्हा नरहरी महाराज बोलले, माझ्या शिवभक्तीच्या आड जर लग्न येत असेल तर मला लग्न करायचं नाही. त्यावेळेला आई बोलली, अरे तुझ्या शिवभक्तीला आणि तुला शोभेन अशीच मी मुलगी पसंत केलेली आहे. गंगा नावाची मुलगी एवढी धार्मिक आहे आणि ती तुला कधीच आडवं तुझ्या भक्तीत पडणार नाही. तुझी भक्ती होईल, संसार होईल. हो नाही करत करत नरहरी महाराजांचं लग्न झालं. त्यांचा जन्म अकराशे पंधरा साली झालेला आहे. आणि मग ते सातव्या वर्षी त्यांचं मौंजी बंधन झालं, अठराव्या वर्षी लग्न झालं आणि मधल्या काळामध्ये त्यांनी नाथपंथी दीक्षा घेतली. लग्न झाल्याच्या नंतर त्यांचा संसार प्रपंच चालला होता. आता भगवत ही अजिबातच पांडुरंगाला मानत नाही. तर देवाचं कसं असतं, देवाला जे करायचं ते कुठल्या पद्धतीने करतात हे लक्षात येऊ देत नाही. तर आणि देवगिरीमध्ये एक हरी नावाचे खूप श्रीमंत सावकार राहत होते आणि त्यांच्या बायकोचं नाव रमा. यांना मूलबाळ नव्हतं. सगळं काही ऐश्वर आहे, वैभव आहे, संपत्ती आहे, सगळं आहे, पण समाधान नाही. ते एवढे चिंताग्रस्त होते. आणि त्यांना त्या गावामध्ये गोपाळ शास्त्री नावाचे एक पंडित होते आणि बऱ्याच लोकांना त्यांचा आशीर्वाद म्हणजे लागू होत होता किंवा काय असेल ते, तिकडे गेले का लोकांच्या शंका समाधान होत होतं, मनातल्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत होत्या. मग ते रमासारखी बोलायची हरिशेटनला का बाबा स्वामी आपण जाऊया शास्त्री बाबांकडे, आपले समस्या त्यांना सांगूया, झालं तर झालं, परमेश्वराने आपली समस्या दूर केली तर केली. म्हणून तिने हरिशेटना घेऊन गेले ते शास्त्री भाऊकडे. शास्त्रीभाऊने पाहिलं आणि बोलले, एवढा मोठा माणूस माझ्याकडे आलाय, काय कारण असायला पाहिजे म्हणे. मग त्यांना समजलं का बाबा यांना मूलबाळ नाहीये म्हणून हे आपल्याकडे आलेले येतं. तेव्हा ते शास्त्रीभाऊ म्हणले, सावकार तुम्ही भगवंतावर भार टाका, पांडुरंगाला साकडं घाला आणि तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते म्हणे, तुम्ही पांडुरंगाकडं साकडं घाला. आणि मग त्या हरिशेठ सावकारांनी पांडुरंगाची मनोमन चिंतन केलं आणि बोलले, पांडुरंगा माझ्या घरात जर तो आनंद केला, माझ्या पोटी जर पुत्र संतान दिलं तर मी तुला सोन्याची रत्न जडित मेखला अर्पण करीन. मेखला म्हणजे करगुटा. पांडुरंगाच्या कमरेला मी रत्न जडित असा करगुटा तुला अर्पण करीन. योगायोगाने पांडुरंगाने त्यांच्या मनातली इच्छा त्यांना पूर्ण केली आणि थोड्याच दिवसात या हरिशेठ सावकारांच्या घरी एक सुंदर अशा बालकांनी जन्म घेतला. एवढा आनंद एवढा आनंद झाला त्यांना का चला बाबा आपल्याला भगवंतांनी आपल्या पोटी संतान दिले आणि आता आपल्याला पांडुरंगाचा नवस फेडायचा आहे, त्याकरता आता आपल्याला पंढरपूरला जायला पाहिजे. आणि ते सावकार पंढरपूरला गेले, पांडुरंगापुढे नतमस्तक झाले, मनातला आनंद देवाला सांगितला का देवा तू माझं ऐकलंस, तू माझ्या घरात आनंदी आनंद केला आहे, मी आता तुला सोन्याची मेखला तयार करणार आहे, त्याचा स्वीकार करावा तुम्ही. आणि त्या पुजाऱ्याला विचारलं म्हणे मला रत्न जडित असा करदुडा बनवायचा आहे सुंदर सुरेख, इथं कोण असा सोनार असेल म्हणे का तो मला ते बनवून देईल. तेव्हा मग त्या पुजाऱ्याने नरहरी सोनाराचं नाव सांगितलं. मग तो आला सावकार त्या नरहरी सोनाराच्या घरी आला दुकानामध्ये आणि त्यांनी सांगितलं म्हणे का मला पांडुरंगाला करदुडा बनवायचा आहे आणि तुम्ही पांडुरंगाच्या कमरेचं माप घ्यायला चला. त्यावेळेला नरहरी महाराजांनी सांगितलं नाही म्हणे, हे शक्यच नाही, मी पांडुरंगाच्या समोर कधीच येणार नाही, माझं दैवत म्हणजे शिव आहे, मी पांडुरंगाला मानत नाही, भक्ती करत नाही, मंदिरात जात नाही, नव्हे नव्हे म्हणे मी त्याचं तोंडच कधी पाहिलं नाही, पाहणारच नाही म्हणे. का तुम्हीच म्हणे तुम्हाला बनवायचं आणि तुम्ही कमरेचं माप घेऊन या. त्या सावकाराने माप आणलं, कमरेचं माप दिलं त्याला. देवाची लीला असती ही काही.
बरोबर त्यांनी माप आणलेल्या मापातच तो करगुटा बनवला आणि हा सावकार पुन्हा घेऊन गेला. पांडुरंगाच्या कमरेला तो करगुटा बसतच नाही, दोन बोटं कमी येतोय. पुन्हा सावकार परत आला, पुन्हा दोन बोटं वाढवला, तो चार बोटं मोठा झाला, पुन्हा कमी केला, पुन्हा वाढवला. असं बऱ्याच वेळा झालं, कमी जास्त कमी जास्त. पांडुरंगाच्या कमरेला काय तो करगुटा बसत नाही आणि हा सावकार परेशान आहे आणि नरहरी सोनार पण परेशान आहे. त्यावेळेला त्या सावकाराने सांगितलं, म्हणे महाराज तुम्ही काहीतरी मार्ग काढा याच्यातून, मला परफेक्ट असा म्हणजे करगुटा पांडुरंगाला बघ घालायचा आहे, तुम्ही चला मंदिरात. तो म्हणे मी कधीच येणार नाही, त्या पांडुरंगाचं तोंड मी पाहणार नाही, हा माझा संकल्प आहे. ते म्हणे आपल्याला त्याच्यावर एक पर्याय आहे, तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधा आणि चापून तुमच्याच हाताने कमरेचं माप घ्या. हो नाही करता करता तयार झाले नरहरी महाराज. त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि रस्त्याने हा सावकार त्यांना हाताला धरून चाललेला होता. वाईट कामाला जोर असतो, सगळ्या रस्त्याला लोक गोळा झाले. काय भानगडी म्हणे नरहरी महाराजांचे डोळे बांधून चालवलंय चालवलंय. मग सांगितलं का बाबा पांडुरंगाच्या कमरेचं माप घ्यायचंय आणि यांना पांडुरंगाचं तोंड पाहायचं नाहीये. सगळे लोक लागले कारण म्हणे असला कसला करंट आहे म्हणे, एवढ्या पवित्र भूमीमध्ये जन्माला आलाय, पवित्र पांडुरंगाचं दर्शनाकरता लोक किती जीवाचा म्हणजे आकांत करतात आणि हा तोंड पाहत नाही म्हणे. खूप लोक चर्चा करायला लागले. डोळ्यावर तर पट्टी होतीच होती, नरहरी महाराजांनी कानावर हात ठेवले, त्या लोकांची चर्चा कानावर नको यायला म्हणून. असं करत करत ते मंदिरात जाऊन पोहोचले. मंदिरात गेल्याच्या नंतर त्या सावकाराने त्याच्या हात पांडुरंगाच्या कमरेला लावले, आकार घेण्याकरता दोरी घेतली, आकार घेत होते. कमरेला हात लावला का त्यांच्या हाताला लिंग यायचं, लिंगाचा आकार त्यांना दिसायचा. आणि वर फिरवला हात का वर साप गळ्यात आहे असं पूर्ण त्यांना ते वाटायचं. अरे मग हे तर आपलं आद्य दैवत आहे, हे तर भगवान शंकर आहे. डोळ्यावरची पट्टी काढली का पांडुरंग पुढे उभा, पुन्हा डोळ्यावर पट्टी मारून घ्यायची, पुन्हा लिंग हाताला लागायचं. असं बऱ्याच वेळा झालं, परेशान झाले. आणि त्या पांडुरंगाच्या याच्यातून आवाज आला, नरहरी हर आणि हरी वेगळे नाहीत, तुझी परीक्षा पाहण्याकरता मी हा करगुटा कमी जास्त कमी जास्त केलेला आहे, तू ह्याच्यातला भेद काढून टाक. आणि असं अद्वैत अद्वैताचा साक्षात्कार नरहरी महाराजांना त्या मापावरून झाला. हरी हरा भेद नाही नका करू वाद, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई.
तुका म्हणे नाड एका वेलांटीच्या आड, म्हणजे फक्त एक वेलांटी, हर आणि हरी, आणि त्या हर आणि हरीमधला हा भेद नरहरी महाराजांच्या मनातला निघून गेला. आणि त्यांचे आई वडील म्हणजे एवढे शिवभक्त होते, तर त्यांच्या चरित्रामध्ये प्रत्यक्षात असं वर्णन केलेलं आहे, शिवरात्रीच्या दिवशी पहाटे त्या अभिषेक केला त्यांनी शिवाचा आणि बिल्वपत्र एक हजार बेलपत्र त्यांनी अर्पण केले आणि त्या पिंडीतून म्हणे आवाज आला का तुम्ही आता चला. आणि चला म्हटल्याच्या नंतर त्यांचे ते पंचप्राण त्यांचा म्हणजे आत्मा पं पंचतत्वात विलीन झाला, अशी कथा त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि त्या शिवमंदिरातच त्यांचे आई वडील अच्युत बाबा आणि सावित्रीबाईंनी प्राण ठेवला, असं वर्णन आहे त्याच्यामध्ये. मग आता हे यांचा बराच काळ शैव पंथामध्ये म्हणजे शिवभक्तीमध्ये गेला. आता बाकीच्या कसे सगळ्या संतांचे अनेक कुठं प्रवचन आहेत, कीर्तन आहेत, अभंगाचं तर प्रत्येक संतांचे किती अभंग आहेत, पण नरहरी महाराज हे फक्त पंचेचाळीस ते पन्नास एवढेच अभंग आहेत. त्याच्यातले आपल्याला म्हणजे काय, देवा तू तुझा मी सोनार हे एक अभंग आपल्या परिचित आहे, आणि देवीची आरती दुर्गे दुर्घट भारी, त्यांचं जास्त लिखाण झालंच नाही. मग त्याच्यानंतर ते एवढे पांडुरंगामध्ये विलीन झाले, त्यांना साक्षात्कार प्रत्यक्ष पांडुरंगाने सांगितलं का तू जे मानतो हे दोन नाहीत, हे एकच आहे, म्हणून तू आता हे सगळं सोड. आणि जी नरहरी महाराजांची बायको होती तिचं कसं व्हायचं, ती खूप घरामध्ये गोंधळायची, कारण ती सगळ्या देवाला मानत होती आणि घरातल्या एकाच देवाला मानत होती. त्याच्यामुळे ती नेहमी चर्चा करायची, तुम्ही असं भेद करू नका, देव सगळा एकच आहे, तुम्ही एकाच ठिकाणी सगळे देव पहा, पण तुम्ही एकाच देवात सगळं हे करू नका, अडकून पडू नका. आणि मग ते ज्या वेळेला त्यांना साक्षात्कार झाला आणि मग ते एवढे निश्चिम पांडुरंगाचे भक्त झाले, सतत पांडुरंगाच्या मंदिरात बसायचं, भजन कीर्तन प्रवचन, त्यांना तो नादच झाला. हळूहळू ते विठ्ठलमय झाले. आणि एक दिवशी असंच त्यांना इतकं म्हणजे भरून आलं, ते पांडुरंगाला बोलत होते स्वतः का देवा मला तुमच्या गावात तरी न्यावं, सखया एकदा भेट तरी द्यावं. आणि असे गात असताना त्यांनी पांडुरंगाच्या मंदिरातच स्वतःचा देह ठेवला आणि पांडुरंगाच्या मंदिराच्या तिथंच त्यांची कुठल्या तरी बाजूला समाधी केली. तर असे हे नरहरी महाराज हे खूप मोठे संत होऊन गेले. पण त्यांचा बराच काळ तिकडे गेल्यामुळे त्यांचं चरित्र अगदी एकदम थोडक्यातच आपल्याला पाहायला मिळतं. अशी आजच्या ह्या नरहरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने एक थोडक्यात आपण त्यांची सेवा केली म्हणा किंवा नामचिंतन केलं, कारण संतांचे चरित्र गायल्याशिवाय आणि उच्चारल्याशिवाय आपल्या पण शरीरातले पाप निघून जात नाही. म्हणून सतत आपण संतांच्या चरित्रात आणि ग्रंथाच्या संगतीत आणि भक्तीच्या मस्तीत जीवन जगावं, एवढंच मी आजच्या या प्रसंगी सांगू शकते आणि माझे दोन शब्द इथंच संपवते. रामकृष्ण.
बंद नाही झालं, बंद नाही झालं, बंद नाही.